श्री गणेशाय नमः. हॅलो, हाय, मी नीता. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर आज आपण कोल्हापुरी स्पेशल अंडा मसाला पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच घंटीवर देखील नक्की क्लिक करा.
तर इथे अंडी शिजायला घातलेली आहेत. अंडी कधीही शिजवताना हे पहा, असं मीडियम गॅसवरती ठेवायचे आहेत. गॅस मोठा करायचा नाही. ज्यावेळी या पाण्याला उकळी येईल त्यावेळी गॅस मोठा केला तरी चालतो. तर जोपर्यंत अंडी शिजत आहेत तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी हे 2 कांदे घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेऊया आणि आपल्याला खोबरं घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता, नेहमी असं माझ्याकडे सुकं खोबरं ठेवलेलं असतं. फ्रीजमध्ये अशा प्रकारे सुकं खोबरं ठेवला तर कितीही दिवस ते खराब होत नाही. तर हे सुकं खोबरं आहे आणि थोडंसं आलं, कोथिंबीर देखील मी इथे घेतलेली आहे. तर आता आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर ऑलरेडी माझ्याकडे तयार आहे, हे पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीचे वाटण तयार करून ठेवते. ह्यामध्ये आलं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर आहे. आपल्याला फक्त जो आपला वाळा मसाला असतो तो बारीक करून घ्यायचा आहे. तर बघूया आपण काय काय लागतं. टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीर धुवून घ्यायची आहे. ते सुक्या मसाल्यामध्ये आपण 2 चमचे तीळ घेतलेला आहे आणि 1 चमचा जिरे, 3 ते 4 लवंगा आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतला, हे तमालपत्र घेतलेलं आहे, छोटा वेलदोडा घेतलेला आहे. हे सर्व आपण गरम करून घेणार आहोत. तर इथे कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो देखील चिरून घेणार आहे. तर मी कांदा वगैरे काही चिरत असेल तर अशा पद्धती एक प्लेट किंवा छोटं ताट घेते आणि त्या सगळ्या साली वगैरे त्यामध्ये भरत असते. त्यामुळे पूर्ण किचनभर आपला पसारा होत नाही. तर आता आपण सुका मसाला कांदा भाजून घेऊया. धने भाजलेले आहे. आता हा आपण घेतलेला मसाला भाजून
1 चमचा धने भाजून घेणार आहोत.
तर आता मसाला देखील आपला भाजून झालेला आहे, तर ते काढून घेऊ. तर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. त्यामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा परतून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. परतून झालेला आहे, याला सोनेरी कलर आलेला आहे, पाहू शकता. टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो देखील आपला आता मऊ झाला. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड करूया. हे थंड झाल्यानंतर आपण याला वाटून घ्यायचं आहे.
कांदा टोमॅटो भाजून घेतला होता ते देखील यामध्येच घालणार आहे.
तर आता आपण जो भाजून घेतलेला मसाला होता त्याचं वाटण करून घेऊया.
आपण वाटण तयार केलं होतं, ह्यातलं थोडं मी ह्यातमध्ये घेणार आहे, कारण हे थोडं मोठं मोठं आहे. आपण रोजच्या आमटीमध्ये वगैरे घालण्यासाठी अंडा मसाला म्हणजे आपल्याला अगदी बारीक स्मूथ पेस्ट लागणार आहे, त्यामुळे मी ते सुद्धा यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व एकत्रच बारीक करून घेणार आहोत. तर आता इथे ज्या पातेल्यामध्ये आपण कांदा परतून घेतला होता तेच पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घ्यायचं. तर मी ते 2 चमचे तेल घेतलेलं आहे. याची आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण हा बारीक करून घेतलेला हे वाटण घालणार आहोत. तर आता यामध्ये एक सिक्रेट पदार्थ आपल्याला घ्यायचा आहे. तर हे पहा, ह्या साईडला तेल आहे, त्यामध्येच आपल्याला थोडंसं चिमूटभर डाळीचं पीठ घ्यायचं आहे. हे पहा, आणि हे पीठ भाजलं की मग आपल्याला हा मसाला देखील परतून घ्यायचा. त्या साईडला मी भात करण्यासाठी ठेवलेला आहे. आमच्या घरामध्ये अगदी थोडासा भात लागतो, त्यामुळे शक्यतो मी कुकर कमीच लावते. कधी तरच कुकर लावते, ज्यावेळी आपल्याला कडधान्य वगैरे शिजवायचे असतील त्यावेळी. यामध्ये एक अगदी थोडंसं वरती अर्धा चमचा मी तिखट टाकलेला आहे.
आता हा आपला मसाला भाजून तयार आहे.
मी 1.5 चमचा टाकलेला आहे, कारण आमची चटणी थोडी तिखट आहे. तुम्ही किती वापरताय तिखट हे मला नक्की कमेंट करून सांगा. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये कोणताही गरम मसाला वगैरे आपल्याला टाकण्याची आवश्यकता नाही. तर आता आपण थोडं पाणी टाकून घेऊया. तर हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. तर थोडंसं टाकायचं आहे, जितकी तुम्हाला ग्रेव्ही पातळ हवी तितकं पाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आता हे 2 मिनटं शिजू देते. तर ज्या पातेलीमध्ये आपण अंडी शिजवून घेतली होती त्यामध्येच आपण रस्सा तयार करणार आहोत. तर त्यामध्ये मी ते रस्स्यासाठी देखील 2 चमचे भरून तेल घेतलेलं आहे. यामध्ये तेल तापल्यानंतर यामध्ये आपल्याला हा मसाला घ्यायचा आहे. आपला सिक्रेट पदार्थ आहे तो या साईडला असा तेलामध्ये टाकून थोडा परतून घ्यायचा आहे. आणि हा परतल्यानंतर मग आपल्याला सर्व मसाला परतून घ्यायचा. तर मसाला आपला परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा 1.5 चमचा चटणी घालायची आहे, देखील परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. राहिलेला मसाला असतो तो सर्व यामध्ये आपला रस्सा आता झालेला आहे. तर याला एक उकळी येऊ दे आणि इथे देखील आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. एक तर सगळी अंडी आपली चांगली आहेत, एकही आपलं अंड फुटलेलं नाही. आता आपण ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे, त्यामध्ये आपण हे टाकून घेऊ.
तर आता इथे आपला अंडा मसाला तयार झालेला आहे. आता आपण भाकरी करून घेऊया.
तर आता आपली थाली तयार आहे. थालीमध्ये सर्व करूया. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर मला नक्की कमेंट करा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.